तयारी दाखवतो, कारण आजच्या बारीची पार्वती आणि शंकर मी. भरत बुवा म्हणून गेले, बुवा थोडस घ्या. मी दिलंय कुठं तुझ्या हातात? राजेश बुवा दिलंय का सांगा? हो तर या, देतो थोडं. अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बुवा, तुझ्यासारखे होबडे लय गेले. पोपटपंची केलास म्हणजे तू शाहीर नाही, सप्तस्वरांचा बादशाह आहेस. मी तुला मानत नाही. काय आहे तुझ्याकडे सांग. मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बुवा मला सांगतात. मागच्या बारीत म्हणून गेले की बुवा गाण्याची कटिंग द्यायची नसते, आज काय तुझी वाचा गेली?
कुठला पॉईंट टाकलाय?
ए बुवा, असं सांग ना, माझी पात्रता नाही म्हणून ते. आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिली आहे, बुवानी म्हटलेलं आहे. वरती इश्क और प्यार का मजा लीजिए. इथं आला तर बुवा बुडबुडे येतील खालून तुझ्या. जे शुभम दादा वाजवत होते त्यांना म्हणतात, आमचे सुद्धा मित्र आहेत, काही वेळ घालवले नाही. तुला वेळ तुमचा मिळालेला आहे, त्याच्यात काही ती घालायची तुमची नाही घातली हो. म्हणून काय म्हणायचं बघा, अरे शक्तीचा नागळा तू खाऊ नको भाव. अरे बाप तुझा दाव रे वेड्या, कोणाचं हे नाव?